रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. मामांजीने चहा करावा वन्संनी कॉफी, भाऊजींनी आणून द्यावी छान छान टॉफी. मामांजीने चहा करावा वन्संनी कॉफी, भाऊजींनी आणून द्यावी छान छान टॉफी. रोज रोज नको गडे जाऊ ऑफिसात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. श्रीखंडपुरी पुरणपोळी बदाम शिरा, साखर भात त्यावर धार तुपाची धरा. श्रीखंडपुरी पुरणपोळी बदाम शिरा, साखर भात त्यावर धार तुपाची धरा. रोज नव्या पक्वान्नांनी भरा हो परात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रगडा पॅटीस भेळपुरी मसाला डोसा, पावभाजी फ्राईड राईस बेत करा खासा. रगडा पॅटीस भेळपुरी मसाला डोसा, पावभाजी फ्राईड राईस बेत करा खासा. शेवपुरीची डिश तुम्ही द्या हिच्या हातात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. सोनचाफा नागचाफा शेवंती बरवी, जाई जुई फुले हिला सुगंधी हवी. सोनचाफा नागचाफा शेवंती बरवी, जाई जुई फुले हिला सुगंधी हवी. छान छान गजरे तुम्ही माळा ओ केसात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. साडी ब्लाऊज चनिया चोळी पंजाबी ड्रेस, घालीन रोज रोज म्हणते नवा नवा वेश. साडी ब्लाऊज चनिया चोळी पंजाबी ड्रेस, घालीन रोज रोज म्हणते नवा नवा वेश. कपाटाच्या चाव्या तुम्ही द्या हिच्या हातात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. बाळाच्या त्या चाहुलीने वेडी हो झाली, पाय भारावले आणि अंतर्मुख झाली. बाळाच्या त्या चाहुलीने वेडी हो झाली, पाय भारावले आणि अंतर्मुख झाली. लोळत पडते वाचत बसते ही हिच्या नादात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. हिच्या उदरी आहे तुमच्या वंशाचा दिवा, आजीच्या त्या प्रेमाचा आधार हवा. हिच्या उदरी आहे तुमच्या वंशाचा दिवा, आजीच्या त्या प्रेमाचा आधार हवा. आशीर्वचनाची तुम्ही करा हो बरसात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात. सासूबाई ऐका हिच्या डोहाळ्याची मात.